नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज कांदा बाजारभाव कशा पद्धतीने होता याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपले चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये आज सरासरी 25, 26, 27, काही ठिकाणी 30-35 रुपयापर्यंत बाजारभाव होता. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली होती.
27, 24.5, बोला 24.5 बाबू. 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे.
बऱ्यापैकी ठिकाणी बाजारभावामध्ये जे काय आहे चढाओढ आपल्याला दिसत आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला 22.4 महाराष्ट्रामध्ये सरासरी बाजारभाव आहे. सर्वोत्तम बाजारभाव 2740 रुपये मंगळवेढा या ठिकाणी, सर्वात कमी बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा बाजारभाव जर बघितला तर आज बाजारभाव खालीलप्रमाणे आहे. बघा, भुसावळ 25 रुपये, छत्रपती संभाजीनगर 15 रुपये, मंगळवेढा 27.4 रुपये, पुणे 24 रुपये, खडकी 20 रुपये, पुणे पिंपरी 25, सातारा 25 रुपये, सरासरी 22 रुपये आज सरासरी सगळीकडे ॲव्हरेज बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव जर बघितले, छत्रपती संभाजीनगरमध्ये 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी 2500 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सातारा 3000 रुपये, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी 2900 रुपयापर्यंत बाजारभाव होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव डेली अपडेट तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर कांद्याची जी काही फवारणी आहे याच्याविषयी सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकले आहे. सुरुवातीला बघूया कांदा बाजारभाव जो आहे, गेल्या काही दिवसांमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. याच्यात महत्त्वाची कारणे जर बघितली तर लाल कांद्यामध्ये मोठी आवक आलेली आहे. येत्या काही दिवसातच जो काही उन्हाळा कांदा आहे तो सुद्धा मार्केटमध्ये येण्याची शक्यता आहे. परिणामावरती कांद्याच्या बाजारामध्ये चढाओढ आपल्याला थोडीशी कमी झालेली दिसत आहे. पाठीमागे 7000 8000 रुपयेपर्यंत कांद्याचे बाजारभाव गेलेले होते. आजचा जर कोल्हापूरचा बाजारभाव जर बघितला 5000 क्विंटल आवक आलेली आहे आणि दर जो आहे सर्वात जास्त 4200 रुपये, सर्वात कमी जो आहे तर 1000 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 2200 रुपयावर आज नोंद केलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे पुणे, पुणे या ठिकाणी 15,239 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 1600 रुपये, सर्वात जास्त दर जो आहे तो 2400 रुपये, कमाल दर जो आहे तर तो 3200 रुपये नोंद केलेला आहे. तर ॲव्हरेज 24 ते 32मध्ये आज बाजारभाव आहे. सातारा या ठिकाणी 506 क्विंटल आवक आलेली आहे. 3000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर 2000 रुपये सर्वसाधारण बाजारभाव दिसत आहे. साताराचा विचार जर केला तर सातारा ही महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे सोलापूर, 31,858 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर 200 रुपये, सर्वात जास्त दर 4200 रुपये व सरासरी दर जो आहे तो 1900 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांचा विचार करता बाजार थोडासा सावरताना दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे सातारा, 506 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 1000 रुपये, सर्वात जास्त दर 3000 रुपये नोंद केलेला आहे. तर सर्वसाधारण दर जो आहे साताऱ्याचा विचार जर केला तर 200 रुपये दिसत आहे. साताऱ्यामध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लाईव्ह कांदा बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारातील मोठी अपडेट व सरासरी बाजारभाव, कमी बाजारभाव, जास्त बाजारभाव व्हिडिओ डिटेलमध्ये बघण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.